नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज अतिशय पौष्टिक असा कालवणाचा प्रकार बनवलेला आहे. तर आपल्या महिला वर्गासमोर रोजच हा प्रश्न पडलेला असतो, आता जेवणामध्ये भाजी काय बनवावी किंवा कालवण आमटीमध्ये काय बनवावं. तर याआधी पण मी पातळ असे कालवणाचे प्रकार असा व्हिडिओ टाकलेला आहे आणि आज देखील आपण तसाच व्हिडिओ बघणार आहोत, आमटीचा एक प्रकार बघणार आहोत. तर त्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते. चला तर आज आपण मिश्र डाळींची आमटी बनवणार आहोत, त्यासाठी सुरुवात करूया. तर इथे चार ते पाच माणसांच्या हिशोबाने मी ही आमटी बनवणार आहे. त्यासाठी ह्या पाच प्रकारच्या मी डाळ घेतलेल्या आहे. तर या डाळींमध्ये मी तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, चणा डाळ आणि काळी उडीद डाळ अशा पाच प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. सर्व डाळी चमच्याने मी चार चमचे इतक्या अशा मोजून घेतलेल्या आहे. तर कुठलाही एक मापासाठी चमचा किंवा एक छोटी वाटी घ्यायची आहे. आणि डाळी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. तर या डाळींमध्ये शिजण्यासाठी मी एक टोमॅटो, एक कांदा, दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा बारीक कट करून घेतला आल्याचा तुकडा. तर तुम्हाला जर हवं असेल तर आलं हे किसून देखील तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा मेथीदाणे घातले, पाव चमचा इतकी हळद घातली, पाव चमचा इतकं हिंग घालून घेतलं. सगळं मिश्रण व्यवस्थित ढवळून घेतलं आणि आता कुकरचं झाकण लावून याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहे. शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि कुकर देखील थंड झालेला आहे. कुकरची वाफ गेलेली आहे. आता झाकण काढून ही डाळ जी आहे ती व्यवस्थित अशी घोटून घेणार आहे. तर पळीच्या साहाय्याने अशी डाळ आणि त्यातला जो टोमॅटो कांदा जे आहे ते सर्व व्यवस्थित असं मॅश करून घेते. डाळ व्यवस्थित अशी मॅश झालेली आहे. आता इथे एका तडका पॅनमध्ये दोन चमचे इतकं तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यात एक चमचाभर इतकी मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यावरती त्यात एक चमचा इतकं जिरं देखील टाकून घेतलं. जिरं मोहरी एकदम छान फुललेले आहेत. आता यात दहा बारा लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आणि त्या देखील टाकल्या. ही फोडणी एकदम स्लो गॅसवरती अशी करून घ्याय घ्यायची आहे, जेणेकरून लसूण करपला नाही पाहिजे, फोडणी करपली नाही पाहिजे. लसूण चांगला खरपूस असा तेलामध्ये भाजला गेला आहे. त्यात आता सात आठ कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. पाव चमचा इतकी हळद टाकली या फोडणीमध्ये. एक चमचा भर इतका कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काळा मसाला टाकला आहे आणि हे सर्व मसाले असे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेतले. गॅस बंद करून घेतला आहे मी. आणि आता हा जो तडका आहे हा या डाळीवरती टाकून घ्यायचा आहे.
तर डाळीमध्ये व्यवस्थित असा हा तडका टाकून चांगली डाळ अशी उकळवून घ्यायची आहे. या डाळीमध्ये तुम्हाला कितपत डाळ पातळ हवी आहे त्या हिशोबाने पाणी ॲड करून घ्या आणि वरून चवीपुरतं असं मीठ टाकून घेतलं. दोन चमचे मीठ टाकलं आहे. डाळीला चांगली उकळी आल्यावर यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पाच ते सहा मिनटं डाळ चांगली उकळवून घेतली आणि आपली मिक्स डाळीची आमटी इथे तयार झालेली आहे. तर अतिशय पौष्टिक अशी ही मिक्स डाळीची आमटी बनते, खायलाही तितकीच सुंदर लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.